आपल्या तालुक्यामध्ये आहे, त्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये जे गोरगरिबाचे मिळून जे नेते आहेत शिवाजीभाऊ पाटील, हे आदरणीय आमचे नेते भरमानांच्या पाटील यांच्या नेतृत्वाखाली ते निवड लढवत आहेत आणि ते अपक्ष लढवत आहेत. पण तुम्हाला आमच्या तालुक्याचा जर इतिहास पाहिला तर आदरणीय आमचे नेते आदरणीय भरमाण्णा पाटील यांनी आत्तापर्यंत ज्या निवडणुका लढवल्या त्या अपक्ष म्हणून लढवल्या आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत आपला विकास पोहोचवला. त्याच धर्तीवरती आज शिवाभाऊने हा विडा उचललेला आहे आणि त्यांच्या मनामध्ये जी तालुक्याबद्दलची संकल्पना आहे ती खरोखरच उल्लेखनीय आहे. आज पाहता आपला चंदगड तालुका हा कर्नाटक सीमेला लागून आहे आणि अगदी चांगल्या पद्धतीने हिरवा आहे, पण आतून पण कुठल्याही आमदारानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. पण आज शिवाभाऊंनी आपल्या मनामध्ये आणून हे प्रति महाबळेश्वर करण्याचा त्यांचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी पर्यटन स्थळाला अगदी चालना देऊन तसेच गोरगरीब विद्यार्थ्यासाठी स्वतःच्या शिवप्रतिष्ठानमधून मुलांना बसेस देऊन जी गरीब मुलं आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांना आपल्या बसेसमधून शिक्षणापर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्या संदर्भात सुद्धा आणि आरोग्याविषयी बोलायचं म्हटलं तर आपल्या आरोग्यामध्ये जशी बघावं तशी सुविधा नाही, त्यासाठी पुढील त्यांची ही जी आरोग्याबद्दल जी काही संकल्पना आहे आणि खरोखरच ते आमदार झाल्यानंतर योग्य पद्धतीने आरोग्याचे दवाखाने निर्माण करून लोकांना भरघोस मत देऊन तुम्ही निवडून द्यावं एवढीच मी अपेक्षा करतो.
आमदार कोण व्हावं असं वाटतंय मामा?
शिवाजी पाटील.
का व्हावं असं वाटतंय?
कारण कामाची युक्ती आहे ती, काम करणारा माणूस आहे आणि गरिबाचा माणूस आहे तो, म्हणून आम्हाला तो पाहिजे.
कामाचं व्यक्ती आहे. हां. आणि आत्ताचे जे आमदार आहेत
तिने काही काम केले नाहीत आता तालुक्यात, आमच्या चंदगड तालुक्यामध्ये.
तुमचं गाव कोणतं?
मानगाव.
मानगाव.
हो.
त्या भागात म्हणजे तुमच्या भागामध्ये काही काम केलेलं नाही.
नाही नाही, अरे रस्ते तसेच पडले, सगळं तसंच आहे.
मग तुम्हाला आशा आता कोणत्या यांच्याकडून आहे?
आता येणारा आमदार शिवाजी पाटीलच. आणि तो हो तो हो हो, नक्की 100%.
त्यांच्याकडं नक्की. चंदगडमध्ये वारं फिरलंय आणि फिरवा असं वाटतंय काय?
वाटतंय.
वाटतंय की.
बरं वाटतंय तर मग ही पंचरंगी लढत आहे. मुख्य 5 उमेदवार आहेत आणि याच्यामध्ये खरं तर बघितलं तर 3 पाटलांच्यामध्येच ही लढत होणार आहे.
होय. होय.
राजेश पाटील, शिवाजी पाटील आणि अप्पी पाटील.
आपले पाटील.
तुम्हाला काय वाटतं कोण आमदार होईल याच्यातला?
शिवाजी पाटील.
कोण होत आहे? कोण होणार आहे?
शिवाजी पाटील होणारच
का होणार आहे?
आमदार.
आमदार व्हायला पाहिजे.
आमदार व्हायला पाहिजे.
बरं, त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत आमदार झाल्यानंतर किंवा आमदार का व्हावं असं वाटतंय?
काय अपेक्षा म्हणजे का सोय का चांगली शेतकऱ्यांची करणार ना,
हां,
चांगली सोय झाली पाहिजे शेतकऱ्यांची.
शेतकऱ्यांची.
शेतकऱ्यांची काय होणार आहे?
सोय चांगली झाली पाहिजे.
शेतकऱ्यांची सोय केली त्याच्याबद्दल आणि
म्हणजे कोणत्या प्रकारची शेतकऱ्यांची तुम्हाला अपेक्षा काय आहेत की
अपेक्षा म्हणजे कुठे काय कर्जमाफी कुठे काहीतरी होऊच पाहिजे ना.
महिलांची व्यवस्थित हे केले त्याच्याबद्दल.
काय म्हटलं तुम्ही? कर्जाचा मुद्दा काढला, कर्ज.
कर्जमाफी होऊच पाहिजे म्हणलो आम्ही.
हां, बरं, तुमचं मत काय?
महिलांची व्यवस्था खूप केली त्यांनी.
महिलांचे केले. आणि तुमचं मत काय?
सकाटच पाहिजे
हेच की आता रस्ते म्हणा, असं काय बी म्हणा, मसुद्या रस्ते गरिबांचे.
गरीब हटाव.
म्हणजे तुम्हाला आता आमदार कोण पाहिजे?